मंद्रुप येथील मळसिद्धप्पा शेकासाहेब कुस्ती आखाड्यात माजी सभापती गुरुसिद्ध मैत्रे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या कुस्ती मैदानाचे पूजन आरकेरीचे मठाधिपती श्री अवधूसिद्ध महाराज गदगी महाराया ओगसिद्ध पुजारी यांच्या हस्ते करण्यात आले. फडाचे अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट राजेश देशमुख होते. यावेळी व्यासपीठावर हर्षवर्धन देशमुख, माजी आमदार शिवशरण पाटील, माजी सभापती आप्पाराव कोरे, श्रीशैल अत्तुरे, अर्जुनराव टेळे, शिवपुत्र जोडमोटे, सचिन फडतरे आदी उपस्थित होते. अतिशय अटीतटीची व रोमहर्षक होऊनही गणेश जगताप व विशाल बोंडू यांच्यातील दोन लाख एक हजार व चांदीचे गदा आणि कडा असणारी मानाची अंतिम श्री मळसिद्ध केसरी कुस्ती पाऊण तासाच्या जटापटीनंतर अखेर बरोबरीत सुटली. या दोघांना विभागून बक्षिसे देण्यात आली. अंतिम कुस्ती येथील लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय आणि माजी सभापती गुरुसिद्ध मैत्रे यांच्या ग्रुपतर्फे दोन लाख एक हजार रुपयांची तसेच सतीश वेर्णेकरकडून चांदीचे गदा, दोन चांदीचा कडा इनाम असलेली कुस्ती हरियाणा केसरी विशाल बोंडू विरुद्ध महाराष्ट्र उपकेसरी विजेता पुणे येथील गणेश जगताप यांच्यात झाली. कुस्तीचे समालोचन अशोक बनसोडे व धनाजी मदने यांनी केले, तर आभार माजी सरपंच तथा कुस्तीचे संयोजक पिराप्पा मैत्रे यांनी मानले. सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा व नीलकंठ सहकारी बँक सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व सत्कार समारंभ आयोजित केला आहे. वर्ष सव्वीसवे रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केटजवळ, सोलापूर. शुभ हस्ते माननीय ॲडव्होकेट श्री प्रदीपसिंग रजपूत, जिल्हा सरकारी वकील, सोलापूर जिल्हा न्यायालय. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री ब्रिजमोहन पोपलिया, ज्येष्ठ समाजसेवक. सन्मानार्थी स्वातंत्र्य सेनानी पुरस्कार हुतात्मा किसन सारडा परिवार, कर्मवीर मार्शल रामकृष्ण गणेशराम जाजू परिवार, तपस्वी परसरामजी सीतारामजी राठी परिवार, देशभक्त बिहारीलाल सुखदेव बलदवा परिवार, देशभक्त हरिनारायण बंकटलाल सोनी परिवार, देशभक्त सोनुबाई हरिनारायण सोनी परिवार, स्वातंत्र्य सैनिक शंकरलाल देवीचंद जाजू परिवार. रक्तमहर्षी पुरस्कार श्री अशोक त्रिभुवनदास नावरे, रक्तकर्म पुरस्कार श्री किशोर चंडक, श्री रवींद्र रोशन बुतडा, श्री अरविंद बिसानी, श्री प्रकाश मिनियार. विद्याविभूषण पुरस्कार अभिजित द्वारकदास बराडिया, रुची प्रशांत बुतडा, वैष्णवी गोपालदास बलधवा, वैभव गोविंद करवा, काजल किशोरी बट्टड, सिद्धी मनोज बुतडा, अंकित मनोज मुरक्या, ऐश्वर्या प्रदीप कुमार नागझा, डॉक्टर प्रणव श्यामसुंदर जाजू. विशेष सन्मानार्थी धन्वी रघुनंदन काबरा, बार्शी, श्यामसुंदर बिहानी, अध्यक्ष माहेश्वरी प्रसारक मंडळ, रविकिरण करवा, तहसील अध्यक्ष बार्शी. आपले विनीत अध्यक्ष जवाहर जाजू, सचिव किरण कुमार राठी, कोषाध्यक्ष धनराज नोगजा, चंद्रकांत तापडिया, कार्यसमिती सदस्य विजय जाजू, अखिल भारतीय कार्यसमिती सदस्य, संघटन मंत्री मधुसूदन कालानी, उपाध्यक्ष गोकुळ झवर, उपाध्यक्ष गिरीश जकोटिया, उपाध्यक्ष ओमप्रकाश साबू, उपाध्यक्ष देवकीनंदन कटोड, संयुक्त मंत्री प्रवीण कुमार चंडक, तालुका अध्यक्ष वेणुगोपाल लड्ढा आणि समस्त कार्यकारिणी सदस्य.